हॅलो गाईज,
वहिनी भाजी कर गो चवली बटाट्याची.
गणपती बाप्पा मोरया. मोरया. या बघ कशा बसल्या. Hello guys, welcome back to TanishaGaikarvlogs. मी तर छान आहे, होपसो तुम्ही पण सगळे मजेत असाल आणि ब्लॉग एन्जॉय करत असाल. फायनली आपण वर्षभर जो थांबलेलो असतो की बाप्पा कधी येणार कधी येणार, तर फायनली बाप्पा येणार आहेत आणि मी खूप एक्सायटेड आहे की बाप्पा घरी येणार आहेत. तर हा त्याचाच पूर्ण ब्लॉग सिरीज असणार आहे, गणपती बाप्पा मोरया. तर नक्की बघा आणि एन्जॉय करा. तर आज आपण बाप्पांना घ्यायला जाणार आहे. म्हणजे आज 6 सप्टेंबर आहे, पण माहिती आहे 7 सप्टेंबरला आणायचं असतं, पण आम्ही आदल्या दिवशी आणतो कारण की मग दुसऱ्या दिवशी घाई गडबड असते. मग दुसऱ्या दिवशी आदल्या दिवशी आणला तर कसं दुसऱ्या दिवशी सगळं आरामशीर होतं, म्हणून आज आपण घ्यायला जाणार आहे. तर खूप एक्सायटेड आहे, सगळ्यात घरी सगळं तेच चालू आहे, नैवेद्य बनवा, हे बनवा, ते बनवा, ह्याची तयारी त्याची तयारी, खूप खूप मज्जा येणार आहे. तर आता बघू काय काय होतं आहे. तर तुम्ही नक्की ही सिरीज बघा आणि ब्लॉग एन्जॉय करा. आणि आवड <laughs> अगं बाई बाई बाई,
हे वन कर वन कर.
Wishing you many many happy returns of the day.
Thank you, thank you.
अगं बाई दीदी इकडे बघ. अगं बाई बाई बाई, ताई पहिलेच बसून घेतलेलं आहे ताईंनी. हाय शिव, हाय.
कनेक्ट कर ना त्याला.
ओरड ना, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
अभी मजा आएगा ना, गणपती बाप्पा आएगा.
प्रवीणदा नक्की गणपती बाप्पा येणार म्हणून एक्सायटेड आहे का पत्ती खेळायला? मागच्या वर्षीचे हरलेले पैसे वसूल करण्याची वेळ आलेली आहे.
वसूल वसूल.
छान वाटतात ना ही अशी.
गोड मला प्रेम हा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार. मंगल मूर्ती आता पकड. मोरया मोरया
मामा सॉरी मामा उंदीर.
मोरया. तर गाईज, अशा प्रकारे आपण गणपती बाप्पांचं घरी आगमन झालेलं आहे. तर तुम्हाला माहिती आहे ना, शेवटच्या क्षणापर्यंत काय ना काय काय ना काय राहतच. तर मार्केटमध्ये 17 फेऱ्या होणारच आहेत. तर पूर्ण मार्केटमध्ये सध्या गर्दीच आहे. सगळे सगळे शॉपिंगलाच आलेले आहेत. गणपती बाप्पांच्या तयारीतच सगळे लागलेले आहेत. तर आता पहिले आपण महावीर शॉपिंग सेंटरमध्ये जाऊया, तिथे आपल्याला काम आहे थोडासा. नंतर मग मामाकडे जायचं आहे आमंत्रणाला, त्याच्यानंतर मग मेहंदी काढायची आहे. आता बघू काय काय होतंय. बाजारात तर खूप गर्दी आहे. लाज नाही वाटली? हा, आम्हाला सांगितलं नाही. हा, लाज नाही वाटली का? तू पण मेहंदी काढणार आहे का? हा, शरम नाही आहे? तर काही आता आपण आलेलो आहे मामाकडे. जसं की मी तुम्हाला बोलली आमंत्रणाला, आता आपण मेहंदी काढू. गाडी कोण चालवी? हा गाईज, आमची मेहंदी झालेली आहे आणि अजून आलेले लवकर तिच्या मेहंदीला आपण भेटूया.
कल कल मेरी शादी है काय? मिरची वगैरे
नको मिरची. यांचा हरतालिकेचा उपवास आहे.
आणि आम्ही वडापाव बनवतोय. नक्कीच.
निर्जला निर्जल आहे?
हो.
बाबा
आणि त्यांच्यावर तू वडापाव.
आता आम्ही चाललो. Bye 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 bye.
आमंत्रण नाही दिलं तू
हा, गणपतीला आमच्याकडे 2.5 दिवसाचे गणपती असतात, तर तुम्ही नक्की सहपरिवार दर्शनाला या, जागरणाला पण या. चला बाय बाय.
पत्ते कुठाला आम्हाला पत्ते नाही खेळतात.
शिकवतो चल ना, आमची बारीक बारीक पोरं शिकवतील तुम्हाला. <laughs> तर गाईज 8 वाजलेले आहेत आणि इथे उद्याची तयारी चालू आहे.
मी जाऊन
उद्या काय जेवायला बनवणार आहात तुम्ही?
वरण भात, बटाटा बटाटा, मिरची, खीरपुरी.
बस. वाव, खीरपुरी आहे. Hello guys, good morning, welcome back to Tanisha Gaikar vlogs. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. तर फायनली ज्या दिवसाचा आपण आतुरतेने वाट बघत होतो तो दिवस आलेला आहे, म्हणजे 7 सप्टेंबर. सो बाप्पा घरी आलेले आहेत आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा आता स्टार्ट होणार आहे. सकाळचे 6 वाजलेले आहेत. तर मी तो खूप एक्सायटेड आहे. तर आज सगळे घरी पाहुणे येणार आहे दर्शनासाठी, खूप मज्जा येणार आहे, सगळी भेटतील आज. तर ब्लॉगमध्ये आपण पुढे बघणारच आहे कोण कोण दर्शनाला येणार आहे आणि भेटणार आहेत कोण कोण. मे बी सो आज प्रणाली येईल आणि आज सिमरंदीकडे पण जायचं आहे दर्शनाला. खूप मज्जा येणार आहे आज. बघू आता काय काय होतंय. तर तुम्ही पूर्ण ब्लॉग नक्की बघा आणि एन्जॉय करा. गाईज, सकाळी सकाळी लोक कुर्ती विर्ती घालून आले. कसला तरी नवस आहे.
अरे तेच दहावीला ऐकून ऐकून पकलो होता मी आता.
नवस आहे का नाही तू सांग ना मग.
अरे कसला नवस?
मग तू एवढा का केलंय? आणि आता पूजेला बसायचा मान दर्शू यांना भेटणार आहे. पार्टी द्या आता.
लय पार्टी बघू.
हे आबेल काय
ए, आंघोळ नाही गेली का?
नाही, राहून दे, राहून दे. राहून दे, राहून दे, राहून दे.
हा चालत नाही असा हारतान मग पत्तीन.
गणपतीची मूर्ती आपली घरातल्या देवाला घरातला गणपती आहे ना, याला आता अभिषेक त्वमसि त्वमेव कर्तासि त्वमेव धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि.
हम्म.
पूर्णेकं फुलगंध हळद कुंकू गावात खाली खांद्याखालून खाली गेले, कानाच्या खालून खालून गेले कानाच्या.
मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा काय ठेवा, हरकत नाही, नदी जास्त राहून द्या.
भटजी हिनी काय ठेवायचा?
ओम गणपती नमः मंगलमूर्ती मोरया.
तुझ्या लग्न लवकर असतो ना किती त्यानंतर काय हसत होता.
बघ ना, बघ ना काय होईल, काय होईल.
यावर्षी शुभ चांगला मुलगा नवरा मिळते,
हा तिचाच नंबर आहे म्हणून तिने ठेवायचा.
यंदा कर्तव्य आहे. मन कामना पूर्ती जय देव रत्न खचित भवरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडत माझे माऊली ये तिरळावरी जय हो विठ्ठले माझे माऊली ये. ओम वै श्रवणाय कुर्मे तमे कामान काम कामाय मह्यं
ते चावल पण घे ना. थांब.
एवढूसाच दिला
कामेश्वरो वै श्रवण महाराजाय नमः. आता त्या दोन ताटांना नवी ताटांना.
मिनिट. तर गाईज प्राण प्रतिष्ठा झाली आणि आमच्या प्रोफेशनल मोदक मेकर बोलवलेले आहेत आम्ही.
बोल ना त्याच्यात.
तर गाईज ही व्हिडिओसाठी पण घुसलेली आहे.
सोनू, तू एक करून दे मला, आता पाऱ्या करून दे.
एक तूप लावते, एक केसर लावत घेतलाय.
अरे काय होत नाही, सिलिंग पडली तरी.
होय ओ ताई इकडं.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
का आता घालत असत.
पहिलाच पाहुणा गाईज आलेला आहे, ध्रुवेश गायकर.
हा, पहिला पाहुणा आलेला आहे.
आता पाया पडल ना बसल जुगाराला.
तू आता घरी चालले का? घरी जा मग.
तर गाईज एक साईडला इथे जेवणाचे प्रिपरेशन चालू आहेत. इकडे मोदकाला आपण प्रोफेशनल मोदक मेकर बोलवलेला आहे, इथं प्रोफेशनल शेफ बोलवलेला आहे आणि भाज्या कापायला बाया पण बोलवलेल्या आहेत.
मोमोज बनवत घेतले.
का
मोमोज बनवून घेतल्या संध्याकाळी.
रात्री आपण खाऊ पत्ती खेळताना.
बाई? तर गाईज आता मोदक झाले आणि संपले पण लगेच. तर आता एक साईडला मोमोज बनवत घेतले आणि म्हणजे सकाळी मोदक ना संध्याकाळी लगेच नाही जागरण ना मोदक. ए पण जागरण उद्या आहे.
आज.
शेफ बघा आमचे,
माझा का
बघू काय शेप केले बघू.
तिकडून सांग.
दर्शू, मंचू तर गेला ना तू.
नाही 1:45 झालेले आहेत गाईज. तर जेवला का तू?
हो, आता जेवलो फुल. भात, वाटाण्याची भाजी, लोणचा, पापड.
काय जेवला? आणि बाकीचे आमचे बोला बोला.
वहिनी भाजी कर.
एकदा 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 एकदा.
ए वहिनी भाजी कर गो चवली बटाट्याची, भाजी कर टामोट्याची.
काका जेवला का?
हा, जेवला.
जेवला? आई जेवली?
वाटाणा खाला.
आई जेवली का?
जेवले.
प्रेमदा जेवला का?
जेवलं जेवलं एकच खाल्लं मी.
मोदक किती खाले प्रेमदा? एक खोटा.
व्हॅनिलाचे मोदक आले.
तर गाईज, आज दुपारी जेवायला आहे डाल भात, पापड, लोणचा, काय वाटाण्याची भाजी, वडी, आळू वडी, मिरची, पुरी आणि खीर आणि मोदक.
वडी,
आणि हे आमचे शेफ बसलेले आहेत उरणवरनं. उरणवरनं आम्ही बायका बोलवले. जेवल्या का? यात मी तारीफ करीन म्हणून हे थांबल्या. नाव घेता का नाही, बघते का नाही म्हणून थांबल्या नाही. हा काका अजून जेवला नव्हता?
नाही ना ग. घरी आलो आपण, ते जाऊन आलो 5-6 ठिकाणी पण.
तर गाईज, आता 2:30 वाजलेले. आता आम्ही चाललोय सिमरंदीकडे. आणि ताई, कोमल, मी, वंचिता आहे का ग? वंचिता, हा वंचिता आहे. आणि आम्ही सगळ्या मायगर्स चाललोय सिमोदीकडे डोंबिवलीला. या बघ कशा बसल्या. हे काय करता नाही? वंचिताला जेवायला नाही दिले का तुम्ही? कोमल सांचा गणपती बाप्पा. हे चाल तोंड हर्षन सगळा राहुल दादाने केले. हा तेच.
वाईट वाटलं मला. फुलं काढू का पटकन? आता माझं नाव नाही घेत.
तुझ्या वाटणीची काढून घे सगळी फुला. ही वंचिताने काढलेली आहे. नक्की तू कशी काढली शिकून घ्या. गाईस, 3 वाजले तरी या पोरी निघत नाही.
बाबा इथं नाचायला लग्नाला चालले.
कंटाळा नाही करत.
हेअरस्टाईल छान झाली पण बाकी.
शामगायकरच्या इथं का म्हणजे डॉक्टरच्या बाजूला.
आता तिला परत गेलो विचारायला.
हनुमान मंदिर समोर
नाही, तिला नंतर परत कोणच्या इथं बोलवलं.
ते कालपासून तिला सदमा लागली.
गाईस, आता उतरेल कोण?
अगं घरून कालपासून तर वेगळीच करते मी.
जा लवकर.
नाही. हे बस जरा इथं.
Urgent touch-up.
मी बिघडवलं सगळं, मी मांडीवर
ही म्हणजे थांब ना, थांब ना, नंतर पुस्तकं घेतली.
चला हे चला, कोण पहिले जात? कोण पहिले जात?
मस्त वाटतं, मस्त दिसतेस ग, मस्त दिसतेस. फायनली गणपतीचा तिला आनंद घ्यायला भेटला. कसं वाटतंय मग? भारी दिसतेस. Thank you. चला बाय बाय. आमच्याकडे आले नाही तर
Thank you so much for coming. येणार, डेफिनेटली येणार, येणार.
ए जायचं का? तर गाईज आता आम्ही चाललो घरी. ए कधी येशील आमच्याकडं? चल मग वरती चल. आता येतो जेवायला ये रात्री.
काय बनवतं? काय बनवलं?
चला.
तुझी का 500ची?
बसलाय हो.
सो गाईज, जो सकाळपासून आलेला आहे, वाटच बघत होता कधी येते.
500 मांड ना. 500
लाज काय बोलतोस?
500 मध्ये मांडलं तू.
ओय, जेवला का?
आमचं तू बघ आता
तुला काय प्रॉब्लेम? काय वाटतंय? बस चल, बस चल. हे खुर्ची आणायला
पैसे आणले.
ATM बरोबर आहे.
ते गुगल पे वाले आहेत.
ती पैशांचं काय करणार आहे?
ते गुगल पे वाले आहेत ते.
करतील गुगल पे, आणतील कॅश साठी, त्यात काय.
आत्या. माझी पण, माझी मावशी, हिची आत्या.
आत्या. लवकर बाबू येऊन दे.
हो, नको मामी.
आशीर्वाद पण बरोबर देते. हा?
कविता मामीची तर तसाच झाला, मी मामी नको, तर कोमल बोलते असू दे गे, बोलते पडू दे मम्मीला पाया. मम्मी दिले पाय, तर म्हणजे ते तू देणारच होतीस बोलते पाया.
कुठे कुठे गेलती?
बाळा मामाकडे गेलेलो, मग कोमलकडे गेलो, मग बदलापूरला दीदीकडे गेलो, मग यांच्या भाचीकडे गेलो, मग आता तुमच्याकडे आलो.
मग आता थांब,
सिमरनकडे.
थांबूनच तू जुगार खेळूनच जा, एक दोन डाव तरी
एक दोन डाव खेळीन, मला पण असं वाटतं खेळावं, पण माझं पॉकेट खाली राहिला गाडी.
खेळूनच जा. तुमचं ATM बरोबर आहे तरी
हो ना, QR मध्ये कसे पैसे देशील? खावायला पर्स आणा, पर्स आणायला तरी कोण जाईल 4 मजले उतरायला.
ते करू आपण. चल मी जान, मी जान, मी जान.
Bye bye. Bye.
Bye bye.
Bye bye.
आत्या चालू आहे ब्लॉग. निर्वी मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
आदबा डोंगर अरे आवाज येत नाही.
आवाज येत नाही.
स्पीकर बंद केलं.
हॅलो, येते ना.
<laughs> हा.
हॅलो. आदबा डोंगर.
माऊलीचा मंदिर.
कुठं?
असेल ते तो वाट वाट. अरे आवाज येत नाही आम्हाला.
<laughs> आवाज येत नाही.
Hello hello.
Hello guys, so good evening. So आता मी डे 1ला आम्ही नऊवारी लुक केलेला आहे. मी तुम्हाला सगळ्यांचा लुक दाखवते, तर आम्ही कसे दिसतोय तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आता आम्ही छान छान रेडी झालेलो आहे आणि आता छान छान रील्स आणि व्हिडिओ काढणार आहे. तर तुम्हाला सगळं मी ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा आणि एन्जॉय करा. <laughs> आई चांगली दिसतो का?
एकदम चांगली.
<laughs> का होता कुठं तू? हा कधीपासून बसले इथं, लोक थांबले. Bye bye, good night. <laughs> नाही नाही, तू थांब थांब, तू थांब थांब. तर गाईज आता आम्ही खूप थकलेलो आहे. आता वाजलेले 10:30, 10:30 वाजत आलेले आहेत आणि कोणी काय खाल्लेलं नाही. तर आता आम्ही जेवतो. आता बघू संध्याकाळी काय काय काकूंनी काय मेन्यू मध्ये, तर आपण बघूया. चला आता जेवायला जातो सरळ. चौघीच्या चौघी. भूक लागले, भूक लागले, खूप भूक लागले. एक नवरी तिकडे गेले, तीन नवऱ्या जेवायला बसले. आमच्या शेफनी आता भाकरी आहेत, पापड, भरलेली वांगा आहे आणि मिरची आहे आणि कारला होता. नको नको मिरची नको, राहू दे. आणि ही कुठली भाजी आहे? कोरमा भाजी आहे आणि या वाड्या आणि स्वीटमध्ये गुलाबजामुन आहेत. ही एक नवरी इथं आहे. <laughs> दिसत नाही नवरी, आता दिसायला लागली. <laughs> जेवलीस का ग? हो हो मी जेवली. ए लवकर ये चल.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची सुपली सोन्याची रे, अशी बाराना बंदाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंधाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंधाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंधाची सुपली सोन्याची.
मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर गाईज, आजचा ब्लॉग इथेच एंड होतोय. नेक्स्ट पार्ट लवकरच येते. तोपर्यंत फर्स्ट पार्ट तुम्ही एन्जॉय केला असेल नक्कीच, आणि आमचा डान्स कसा वाटला हे नक्कीच सांगा, आणि आम्ही कसे दिसतो हे पण सांगा. तोपर्यंत बाय बाय बाय. थोडा एकमेकींकडे हसा ना आता. हे काय केलं तुम्ही?